तुम्ही एका दुकानात जाता, ते तुम्हाला सर्व आईस्क्रीम दाखवतात. तुम्ही सर्वांची थोडी थोडी चव घेता, नंतर तुम्ही एकाच आईस्क्रीमवर चिकटून राहता, बरोबर ना?
अनेक पार्टनर्स सोबत सेक्स करणे चुकीचे का मानले जाते?
पहा, नात्यात सेक्स हा फक्त एक भाग असतो. खूप मोठा भावनिक संबंध असतो. जेव्हा तुमच्या आणि तुमच्या पार्टनरमध्ये भावनिक संबंध असतो आणि तुमचा पार्टनर जाऊन दुसऱ्या कोणासोबत झोपतो, तर तुम्हाला ते आवडेल का? तुम्हाला का आवडत नाही? कारण ते तुम्हाला कुठेतरी खोलवर दुखावते. कारण तुमचा आनंद, तुमचे सुख फक्त शारीरिक गोष्टींशी जोडलेले नसते, त्यात तुमचा भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक संबंधही असतो. जेव्हा तुम्ही कोणावर खरेच प्रेम करता, तेव्हा तुम्ही म्हणता, हा व्यक्ती माझा सोलमेट आहे. सोलमेट म्हणजे काय? कारण तुमचा त्या व्यक्तीसोबत इतका खोल एकपणा असतो. आणि जर तुम्ही सतत अनेक नाती ठेवली तर ते आरोग्यदायी नाही. आपण पाहिले असेल की यामुळे किती रोग निर्माण झाले आहे. हे पहिले कारण. दुसरे म्हणजे हे कुठेतरी तुम्हाला भावनिकदृष्ट्यातून हलवून टाकते. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही खूप फिकट आणि आकर्षक दिसत नाही. म्हणून आरोग्यदायी आणि आनंदी आयुष्यासाठी वेगवेगळ्या पैलूंकडे पाहता ही प्रवृत्ती टाळणे चांगले असते असे आपण म्हणू. अर्थात किशोरवयात तुम्हाला प्रयोग करावासा वाटू शकतो. तुमच्या मनात हे सगळे असते. एका ठिकाणी अडकून न राहता एक वेळ येते जेव्हा तुम्हाला निवड करावी लागते. पहा, तुम्ही एखाद्या दुकानात जाता, तिथे तुम्हाला सगळी आईस्क्रीम दाखवतात. हो, तुम्ही थोडे चाखता, पण शेवटी एका आईस्क्रीमवरच टिकता, बरोबर ना? तुम्ही वेगवेगळे चाखता, पण मग एक निवडता आणि एकदा निवडले की तुम्ही तेच बसून खात राहता जे काही तुम्ही निवडले आहे ते.